मिळालं नाही, कुणी पत्नी आत्महत्या करेल म्हणून, कुणी राजीनामा देईल म्हणून मंत्रिपद मागितली, त्यांना मंत्रिपद मिळाली, आम्हाला मिळाली.
नाही नाही नाही, मी त्यांचं भाषण पूर्ण ऐकलेलं आहे. मुख्यमंत्री केल्यामुळं आम्हाला मंत्रिपदं मिळाली नाहीत असं कुठेही वक्तव्य भरत गोगावलेंनी केलेलं नाही. त्यांनी विनोदानं तिथं सांगताना असं म्हटलेलं आहे की काही लोकांनी असं सांगितलं म्हणून असं झालं, असं सांगितलं म्हणून असं झालं आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना त्रास होऊ नये म्हणून मी थांबतो म्हणून सांगितलं, तर मी कायमचं थांबलो. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना केलं म्हणून आम्ही मंत्री झालो नाही असं त्यांचं कुठेही वाक्य नाही, कुठेही त्याचा गैरसमज होऊ नये.
पण पत्नी आत्महत्या करेल, राजीनामा देईल अशी कारणं सांगितली गेली, ते म्हणून मंत्रिपद देण्यात.
नाही, ते बोलले भाषणामध्ये, मी सांगितलं ना, ते भाषणामध्ये बोलले, विनोदानं बोलले. आता ते कोणाबद्दल बोलले हे त्यांनाच विचारावं लागेल. मला जेवढी भरतशेठ गोगावलेंबद्दल माहिती आहे, त्यांनी कुठेही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये कसलंही वक्तव्य केलेलं नाही. परंतु त्यांना मंत्रिपदाची जर कमिटमेंट मुख्यमंत्र्यांनी केलेली असेल तर ती नक्की पूर्ण होईल.
आज डिनर आहे ठेवला सगळ्या मंत्र्यांसाठी, बच्चू कडूंनी नाराजी व्यक्त केली की मला निमंत्रणच मिळालं.
तसं आता मला माहीत नाही आहे बच्चू कडूंशी, मी स्वतः बच्चू कडूंशी बोलेन, मी त्यांना निमंत्रण देईन. बच्चू कडू हे समजूतदार आमचे महायुतीतले आमदार आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्याशी नक्की बोलेन.
बच्चू कडूच असं म्हणतायत की भाजपने राष्ट्रवादीचा गेम करण्यासाठी काही पावलं टाकले असतील, मात्र आता अशी संभ्रमावस्था आहे की राष्ट्रवादीच भाजपचा गेम करेल.
आता बच्चू कडूंना ह्या सगळ्या जर माहिती असतील, आता बच्चू कडू हे का बोलले ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. त्यांच्याकडे काहीतरी माहिती असेल ना ह्याच्यातली, तर त्यांच्याकडे जी माहिती आहे ती मला घ्यावी लागेल, मग मला बोलावं लागेल ना. तर मी आधी बच्चू कडूंशी बोलतो आणि मग आपल्याशी बोलतो.
सामंत साहेब,
काल मनसे अध्यक्षांनी
आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे, त्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे.
हां,
सुप्रिया सुळे यांनी मात्र टीका केलेली आहे की प्रमोशनासाठी हा कार्यक्रम होतोय, सरकारचा केविलवाणा प्रयत्न.
मला असं वाटतं कुणी जरी टीका केली तरी आम्ही जनतेशी प्रामाणिक आहोत, शेतकऱ्यांशी प्रामाणिक आहोत. एका एका जिल्ह्यामध्ये 1.5-1.5 लाख लोकांना, लाभार्थ्यांना आम्ही लाभ दिलेला आहे. आताची जर आपण आकडेवारी काढली तर जवळजवळ 1.25 कोटी सर्वसामान्य लोकांना या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा फायदा झालेला आहे. परंतु ज्यांना त्या कार्यक्रमाचा अनुभव नाही त्याच्यामुळं कदाचित टीका होत असेल, आणि टीका झाली म्हणून तो काय कार्यक्रम थांबणार आहे अशातला भाग नाही आहे, त्याच्यापेक्षा जोरदार कार्यक्रम करू.
राज ठाकरेंनी काल मुंबई गोवा महामार्गावरून टीका.